माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री आत्राम हलगेकर यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश. गडचिरोलीतील अहेरी येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा आयोजित करण्यात आली आहे. या पक्ष प्रवेश कार्यक्रमाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील व माजी गृहमंत्री अनिल देशमुख उपस्थित होते. यावेळी गडचिरोली जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच भाग्यश्री आत्राम ताईंच्या पाचही तालुक्यातील ताईंच्या मित्रपरिवार आणि महिलांची बहुसंख्येने उपस्थित होती.
परिवारांना फोडायचं काम शरद पवार पक्ष करतात.
हा,
परिवारांना फोडायचं काम शरद पवार पक्ष करतात.
त्याचं उत्तर भाग्यश्रीताईंनी दिलेलं आहे. त्या स्वतःच पवार साहेबांना 3 वेळा भेटल्या आणि त्या आग्रहानं इकडं आलेल्या आहेत.
मी सध्या आत्राम, धर्मराव आत्राम चार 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 वेळा मंत्री होते, तर गडचिरोली जिल्ह्याचा विकास झाला नाही तुम्ही भाषणात म्हटले, तर आता तुतारी पक्षावर ताई आमदार झाले तर विकास होणार का?
100% होणार, कारण भाग्यश्रीताई आत्राम यांचा जो इन्क्लिनेशन आहे, त्यांचा ॲटिट्यूड आहे, तो विकासाचा आहे, उद्देश विकासाचा आहे. आणि आज त्या त्यांच्यापासून दूर का होत आहेत, त्यांच्या लक्षात आलं की त्यांचा मार्ग हा विकासाचा नाही आणि म्हणून विकासाच्या मार्गाने जाण्यासाठी ते आमच्या पक्षात आता पुन्हा आलेले आहेत.
अहेरी विधानसभेमध्ये एका विरुद्ध दुसरी असा सामना होईल का?
शक्यता आहे. अजून महाविकास आघाडीचे निर्णय झालेले नाही, पण आज जी भूमिका त्यांनी घेतलेली आहे ती भूमिका तेच दाखवते.
महाविकास आघाडीचे नेते, काँग्रेस पक्षाचे नेते काही दावेदारी करीत आहेत की म्हणजे काँग्रेस पक्षाला इथून तिकीट मिळण्यात यावी.
तिन्ही पक्षांना दावा करण्याचा प्रत्येक मतदारसंघावर अधिकार आहे. काही धोरण ठरतं, फॉर्म्युला ठरतो, त्याप्रमाणे जागा वाटप.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.